CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिक्षक पेशाला काळीमा फासणाऱ्या शिक्षकावर पोक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल. यवतमाळचे शिक्षणाधिकारी मिश्रा यांनी दिले निलंबनाचे आदेश. बदलापूर येथील शाळेतील लैंगिक शोषणाच्या घटनेनंतर महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्व शाळांना महिनाभरात त्यांच्या आवारात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश दिले असताना सुद्धा आजही काही शाळेत महाराष्ट्र सरकारचे आदेश पाळताना खेड्यागावातील शाळेतील समिती व अधिकारी दिसत नाही. म्हणूनच उमरखेड तालुक्यातील ढाकणी येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे शिक्षक पेशाला काळीमा फासण्याची घटना घडली असून येथील शाळेतील शिक्षक शेख जमीर शेख नजीर या शिक्षकाने त्यांच्या शाळेतील सहाव्या वर्गातील विद्यार्थिनीचा विनयभंग केला असून त्यांच्यावर बिटरगाव पोलीस ठाण्यात 75(1) भारतीय न्याय संहितासह कलम 8-12 पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपी शिक्षक फरार असून बिटरगाव पोलीस ठाण्याचे API Manwar साहेब त्याचा शोध घेत आहे. या प्रकरणी गंभीरता बाळगून यवतमाळचे शिक्षण अधिकारी यांनी पंचासोबत चौकशी केली असता त्यांना त्या शिक्षकाने एका मुलीचा विनयभंग न करता बऱ्याच मुलींसोबत त्यांनी हे कृत्य केल्याचं कळाले. पालकांनी त्या शिक्षकावर कठोर कारवाई करत त्याची सेवा समाप्त, निलंबन करण्याचे आदेश देण्याची मागणी केली आहे. यवतमाळ शिक्षणाधिकारी मिश्रा साहेब यांच्यासोबत संपर्क साधला असता त्यांनी सांगितले, मी ढाकणी येथील उर्दू शाळेत विद्यार्थिनींसोबत झालेल्या विनयभंग प्रकरणाच्या चौकशीसाठी आलो असता मला या प्रकरणात तथ्य आढळून आल्यामुळे या शिक्षकावर प्रशासनाद्वारे निलंबन करण्याची कारवाई करण्यात येईल. शिक्षण अधिकारी यवतमाळ मिश्रा साहेब. CT India न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.